कन्नड तालुक्यातीलऔराळा येथे आई लक्ष्मी देवीच्या यात्रा उत्सवास सुरुवात दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस गुरुवारपासून नवसाला पावणारी आई लक्ष्मी देवीच्या यात्रा उत्सवाला सुरुवात होत आहे. महाराष्ट्रासह इतर राज्यातून भाविक नवस फेडण्यासाठी व लक्ष्मी मातेच्या यात्रा उत्सव दरम्यान दर्शन घेण्यासाठी तसेच मानलेला नवस झोका घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर भाविक येत असतात. या यात्रा उत्सवात बारा गाडे, गळ, कुस्ती अशा प्रकारचे कार्यक्रमाचे नियोजन आई लक्ष्मी देवी ट्रस्ट तर्फे करण्यात आलेले असते. यात्रा उत्सवात मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी असल्या कारणास्तव ग्रामपंचायत लोकप्रतिनिधी, आई लक्ष्मी देवी मंदिर ट्रस्ट व देवगाव रंगारी पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमानाने चोख बंदोबस्त करण्यात येत असतो.
नमस्कार, मी सतीश जीवरक, लक्ष्मीदेवी संस्थानचा पुजारी. संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुका औराळा या गावी वास्तव्यास असलेल्या लक्ष्मीदेवीच्या यात्रेला दिनांक अठरा चार दोन हजार चोवीस म्हणजेच उद्यापासून सुरुवात होत आहे. तरी परिसरातील सर्व भाविकांना पुजारी या नात्यानं मी अशी विनंती करतो की आपण सर्वांनी यात्रेची शोभा वाढवावी, दर्शनाचा लाभ घ्यावा. लक्ष्मीदेवीची आख्यायिका हजारो वर्षापासून या ठिकाणी वास्तव्यास आहे. देवीच्या यात्रेची शोभा म्हणजे उलटा झोका, गळ ओढणे, मानाची काठी अशा विविध प्रकारचा या ठिकाणी यात्रेमध्ये समावेश असतो. तसेच त्यामध्ये आज यावर्षी बारा गाड्याची एक ठेवण्यात आलेलं आहे. तरी संभाजीनगर जिल्ह्यातूनच नव्हे तर अखंड महाराष्ट्रातून नवसाला पावणारी अशी या देवीची व्याख्यायिका आहे आणि खरोखर देवी नवसाला पावते. नवसाला पावली म्हणजेच ते लोक आपला झोका खेळतात, गड वळतात. आजपर्यंत देवीचा झोका तुटलेला नाही किंवा झोक्याहून कुणी पडलेलंही नाही, म्हणून जागृत देवस्थान म्हणून या देवीची सबंध महाराष्ट्रभर व्याख्यायिका आहे. तरी सर्व भाविकांना पुजारी या नात्याने मी पुन्हा एकदा विनंती करतो की आपण सर्वांनी लक्ष्मी देवीच्या यात्रेची शोभा वाढवावी, दर्शनाचा लाभ घ्यावा आणि देवीचा आशीर्वाद प्राप्त करावा. धन्यवाद.
सतीश भाऊ, यात्रेमध्ये अजून कुठल्या नवीन कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आलेले आहे का?
हा हो, आलेलं आहे ना. नवीन म्हटल्यापेक्षा सालाबादप्रमाणे आदल्या दिवशी जत्रा म्हणजे आता अठरा तारखेला यात्रा, एकोणवीस तारखेला सालाबादप्रमाणे आखाडा असतो आणि आखाड्याच्या नंतर एकोणीस वीसला आपला बैलगाडा शर्यतीची व्यवस्था केलेली आहे, म्हणजे नवीन नियोजन आहे.
आख आखाड्यामध्ये कुठल्या कुठल्या गा ठिकाणाहून पैलवान कुस्तीसाठी येणार आहेत?
नाही भाऊ, तसं एक गाव नाही सांगता येणार, पण सबंध महाराष्ट्रातून ज्यांच्यापर्यंत मॅसेज जातो असे भाविक या ठिकाणी म्हणजे कुस्तीसाठी पैलवान येतात.
बरं.